मी आशा करतो आपण सगळे मजेत आहात, आनंदी आहात आणि तंदुरुस्त आहात. आपल्या चॅनलवरील मागच्या काही व्हिडिओजमधल्या कमेंट्स आणि रिक्वेस्ट लक्षात घेता आज आम्ही iPad Air four अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यूज हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. iPad Air four पाच आकर्षक कलर उपलब्ध आहेत. आता आपण बघूया iPad Air सोबत कुठल्या कुठल्या ॲक्सेसरीज इन्क्लूड केल्या आहेत. हे आहे काही कागदोपत्री, made by Apple in California. यामध्ये iPad Airचं सेटअप गाईड आणि iPad Airचे ॲपलचे लोगो स्टिकर्स, सोबतच चार्जिंगची ब्रिक ट्वेंटी वॉटची आणि यासोबतच U S B C cable हा इन्क्लूड केला आहे. चला तर मग iPad Air four आपण सेटअप करूया. iPad Airला टर्न ऑन करण्यासाठी वरचं पॉवर बटन प्रेस करून ठेवायचं ॲपल लोगो दिसेपर्यंत. iPad Air unlock करण्यासाठी दोन ऑप्शन्स आहेत. एक म्हणजे टच I D आणि दुसरा म्हणजे पासकोड. टच I D हे जास्त सिक्युअर्ड ऑप्शन आहे iPad unlock करण्यासाठी. टच I D set करण्यासाठी ॲपलनी त्यांच्या पॉवर बटनमध्येच हे बायोमेट्रिक सेन्सर इंटिग्रेट केलं आहे. त्यामुळे पॉवर बटनला प्रेस न करता फक्त टॅप करून तुम्ही या पद्धतीने टच I D set करू शकता.
चला तर मग आपण या आयपॅड एअर फोरचे फिजिकल कंपोनंट्स बघूया. आयपॅड एअर फोरमध्ये बॅक कॅमेरा हा सेवन मेगापिक्सलवरून ट्वेल्व मेगापिक्सलवर अपग्रेड करण्यात आला आहे. जर तुम्हाला हा iPad मॅग्नेटिक कीबोर्डला कनेक्ट करायचा असेल तर त्यासाठी खालच्या बाजूला मॅग्नेटिक कनेक्टरसुद्धा दिला आहे. उजव्या बाजूला व्हॉल्यूम कमी जास्त करण्यासाठी बटन व ॲपल पेन्सिल चिकटवण्यासाठी मॅग्नेटिक कनेक्टर दिला आहे. दणदणीत आवाजासाठी आयपॅड एअरला चार स्पीकर ग्रिल्स आहेत. वरच्या बाजूला दोन स्पीकर्स व एक मायक्रोफोन, तसेच खालच्या बाजूला दोन स्पीकर्स व एक U S B C charging port दिला आहे. आयपॅड एअरचा फ्रंट कॅमेरा सेवन मेगापिक्सल असून त्याचा वापर आपण Zoom meetings, FaceTime, video callings यासाठी करू शकतो. आम्ही या आयपॅडची कॅमेरा टेस्टिंग केली. आयपॅड एअरमधून काढलेल्या फोटोजच्या तुलनेत मला आयफोनमधून घेतलेले फोटोज हे हाय क्वालिटी वाटले. माझ्या एक्सपिरियन्समध्ये आपण आयपॅडचा वापर फोटो घेण्यापेक्षा डॉक्युमेंट स्कॅनिंगसाठी जास्त करतो. माझ्यासारखेच जर तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्डिंग मोठ्या स्क्रीनवर करण्याची आवड असेल तर आयपॅड एअर ही एक उत्तम चॉईस आहे, कारण ह्या वर्षी ॲपलने फोर के व सिक्स्टी फ्रेम्स पर सेकंदची सुविधा ह्या आयपॅडमध्ये उपलब्ध करून दिली आहे. जर तुम्हालासुद्धा ऑनलाईन गेमिंगची आवड असेल तर या आयपॅड एअर फोरच्या ए फोर्टीन बायोनिक चिप आणि टेन पॉईंट नाईन इंचेस स्क्रीनवर खेळण्याची मजा काही औरच आहे. ॲपलनी त्यांच्या प्रो लाईनअपमध्ये असलेले one twenty hertz refresh rate ह्या आयपॅड एअर फोरमध्ये द्यायला हवे होते आणि हीच एक कमतरता मला त्यांच्या सिक्स्टी हर्ट्झ रिफ्रेश रेटमध्ये जाणवते. जर तुम्ही स्टुडंट असाल, आर्टिस्ट किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये असाल तर आयपॅड एअरचा वापर hand written notes, sketches, graphic designs, document editing इत्यादी कामांसाठी करता येतो.
आज मार्केटमध्ये चार वेगवेगळ्या सायजेसचे आयपॅड्स अवेलेबल आहेत: iPad mini, iPad, iPad Air आणि iPad प्रो. iPad mini हा साईज आणि फीचर्स लक्षात घेता मला पर्सनली थोडा ओव्हरप्राइज्ड डिव्हाइस वाटतो. जर तुम्ही हाय परफॉर्मन्स टास्क जसं की coding, four K video editing, C A D CAM designs हे करत असाल तर एम वन चिपवाला iPad प्रो हा बेस्ट चॉईस आहे. जर तुम्ही स्टुडंट आहात किंवा कोडिंग ह्यासारखे हाय परफॉर्मन्स टास्क करणार नसाल तर एज्युकेशनल पर्पजेससाठी माझं जस्ट ओपिनियन हे आयपॅड एअरच्या बाजूने असेल.